नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा.
आता जे काही व्हिडिओ क्लिप आपल्याला दाखवली आहे ती विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस हे अ, मतदान केंद्र एकशे एकतीस, बत्तीस, तेहतीस, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर या वे- विधान या मतदान केंद्राचे व्हिडिओ आहेत. तिथं आपल्याला बघता येईल की तिथं बुथाजवळ जिथं मशीन आहे तिथं माणूस उभं टाकूनच आहे. कोणाला बटन दाबायचा, म्हणजे मतदानाचा जे गुप्त गोपनीयता आहे ती संपून गेलेली आहे आणि त्यांच्या समक्ष त्याने नाही दाबले त्या बटन, ते ते दोन जो जे बाजूला टांबले ते तिथं बटन दाबतायत. अशा प्रकारचे मतदान परळीत झालेलं आहे. तर आमची अशी मागणी आहे की शासनाने म्हणजे प्रशासन जेव्हा त्यांच्या ब- बरोबर राहील, प्रशासन जर ह्यांना साथ देत राहील, मग अं, जनतेनं कुठं आपली आवाज करावी? त्याच्यामुळे जनतेला आंदोलन केल्याशिवाय काही पर्याय राहणार नाही. अशा चुकीच्या मतदानाचा आंदोलन केलं आणि आज- आज राहुल गांधीजी जे काही प्रश्न उचललेत तो अं, अं, खरे आहेत. आ- त्याच्यामुळे आम्ही त्यांना आम्ही त्यांचं पूर्णपणे समर्थन करत आहोत.
हे जे व्हिडिओ दाखवण्यात येत आहेत, हे व्हिडिओ बूथ नंबर एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तीस, एकशे चौतीस आणि सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर याचे सरस्वती विद्यालय व इंदिरा विद्यालय आझादनगर आणि जुना रेल्वे येथील आहेत. हे जे व्हिडिओ आहेत याच्यामध्ये एवढी धांदली झाली की स्वतः काही लोक येऊन गुंडशाही करून मतदान करत आहेत. ही गुंडशाही इथून पुढे होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे आणि प्रशासनाकडे अशी आमची मागणी आहे, इथून पुढे होणारे इलेक्शन किंवा मतदान पारदर्शकता यावी आणि इथून पुढे असं काही अघटित प्रकार घडू नये, जेणेकरून डेमोक्रॉसी, आपण जे मतदान करतो, जे मतदानावर मेहनत करतो, हे आपल्याला कामाला यावं आणि जो योग्य उमेदवार आहे तो निवडून यावा अशी आमची इच्छा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.